याच्यात आपण काय करणार आहे, फोर पॉईंट स्टार्टरच्या सहाय्याने शंट मोटर चालू करायची. त्याची जोडणी कशी असते त्याची आपण थोडीशी माहिती घेऊ. आपल्याकडे आहे एक दोनशे वीस दोनशे तीस सप्लाय, तो आपल्या घरामध्ये मिळतो, बरोबर ना? तोच डी सी सप्लाय आपण काय केला, वायरच्या सहाय्याने इथं आणला, एक फेज एक न्यूट्रल, बरोबर? इथं बघा आता फेज आणि न्यूट्रल आली. फेज आणि न्यूट्रल आल्यानंतर इथं काय आलं, हा टू पोल मेन स्विच. हा आपण काय केला, हे बघा याला ऑन केला. जसं ऑन केला, हा ऑन झाला झाला हे तुमचे फ्यूज, बरोबर? आणि त्यानंतर हा एक मध्ये रेक्टिफायर आहे, तो काय करतो, एसी सप्लायचं डीसी सप्लायमध्ये रूपांतर करतो. काय करतो, एसी सप्लायचं डीसी मध्ये रूपांतर करतो. डीसी नंतर हा आला तुमचा D S P T switch T switch. हा बघा, हा काढला की लगेच डिस्कनेक्ट झालं आणि लावला की लगेच तुमचं कॉन्टॅक्ट वाढलं. आता तुमचं आर्मेचर व्होल्टेज वाढलं. त्यानंतर काय होईल की व्होल्ट मीटरमध्ये तुमचं व्होल्टेज वाढलं. त्यानंतर आहे L A N F. L A N F म्हणजे काय, तर हे स्टार्टरचे चार टोक आहेत. एल म्हणजे लाईन वन, नंतर दुसरं आहे तुमचं आर आर्मेचरचं एक टोक आहे, आणि तिसरं आहे तुमचं न्यूट्रल, आणि चौथं आहे तुमचं फील्डचं एक टोक. चार टोक आहे म्हणजे फोर पॉईंट स्टार्टर झालं. किती टोक, किती टर्मिनल झाले, चार. कोणते कोणते, एल ए एन एफ, म्हणून फोर पॉईंट स्टार्टर म्हटलं. तर त्या फोर पॉईंट स्टार्टरच्या सहाय्याने आपण काय करणार, आता ही झाली इनपुटची जोडणी, आउटपुटची जोडणी. आउटपुटला काय करणार, एलला आपल्याला कनेक्शन नाही करायचं, कारण आपल्याला इथे किती पॉईंट करायचे आहेत, तीनच वायरी आणायच्या आहे. या ठिकाणी मोटरला चार टर्मिनल असतात, किती, चार. त्याच्यामध्ये कोणते कोणते असतात, तर आर्मेचरचं एक टोक, आर्मेचरचं दुसरं टोक, फील्डचं एक टोक आणि फील्डचं दुसरं टोक, म्हणजे किती झाले आता आपण इथून काय करणार, आर्मेचर जिथं लिहिलंय ना त्या आर्मेचरची वायर काय करणार, त्या आर्मेचरला जोडणार. आर्मेचरचं इकडे या वाटत तुम्हाला दिसतंय का, इथे ए वन दिसलं का, ठीक आहे, ए वन दिसला. आणि त्यानंतर ए टू म्हणजे आर्मेचरचं पहिलं टोक आणि आर्मेचरचं दुसरं टोक, फील्डचं पहिलं टोक आणि फील्डचं दुसरं टोक. आता इथं काय केलं, आर्मेचरची वायर स्पेशल ए वन ला आणली, फील्डची वायर स्पेशल एफ वन ला आणली, आणि एक आर्मेचरचं दुसरं आणि फील्डचं दुसरं हे टोकला काय केलं, लिंक करून शॉर्ट करून टाकलं. शॉर्ट केलेला पॉईंट हा काय झाला, न्यूट्रल. हे बघा इथं एन दिसतोय. अशा पद्धतीने आपण काय केली, डी सी शंट मोटरची फोर पॉईंट स्टार्टरच्या सहाय्याने जोडणी केली. आता याला जर आपल्याला फिरवायचं असेल तर काय करावं लागेल, ऑन केलंय ना, आता ऑन केलं. ह्या फोर पॉईंट स्टार्टरचं काय आहे, हँडल आहे. हँडल आपण हळूहळू पुढे मागून जेव्हा आपण हे करू तेव्हा मोटर चालू होतो. जर कनेक्शन थोडंफार बी तुटलं असेल, मोटर चालू झाली असेल का मोटर चालू होणार नाही किंवा फिरणार. या पद्धतीने माहिती तुम्हाला. आता इथं स्पीड रेग्युलेटर लावलेला आहे. स्पीड रेग्युलेटर काय करतो की ही मोटरचा हा स्पीड लास्टच आहे. स्पीड रेग्युलेटर आपण काय करू शकतो, अजून स्पीड अजून वाढवू शकतो. त्यासाठी स्पीड रेग्युलेटर पॅनलमध्ये इनपुट केलेला आहे. अशा पद्धतीने ही माहिती. आता याच्यात एक प्रश्न अजून एक येऊ शकतो तुम्हालाही भविष्यामध्ये की आता ही क्लॉकवाईज मध्ये घड्याळाच्या दिशेने आणि आता ही कशी फिरते विरुद्ध दिशेने. तर आता हिला आपल्याला घड्याळाच्या दिशेने जर फिरवायचं असेल तर काय करावं लागेल, फक्त फक्त काहीच करायचं नाही. इथं काय करायचं, ए टू आणि एफ वन या जागी टाकायची. रोटेशन काय होते?